नमस्कार. आपण आज इथं पद्मश्री डॉक्टर विठ्ठलरावजी विखे पाटील या कारखान्याच्या वतीने अमृत कलश योजना जाहीर केली होती. त्या अमृत कलश योजनेमध्ये जाहीर असलेल्या शेतकऱ्यांच्या शेतीवरती उभे आहोत. आपल्यासोबत कारखान्याचे ॲग्री ऑफिसर श्रीयुत कोळसे साहेब आहेत,
खेमना
खेमनार साहेब आहेत,
दिघे.
महेशजी आहेत. हा प्लॉट आपण आता बघतो आहोत, याची माहिती थोडीशी आपण यांच्याकडून घ्यायची आहे. साहेब नमस्ते.
नमस्कार.
ह्या प्लॉटची व्हरायटी कोणती आहे?
दोनशे पासष्ट आहे सर.
दोनशे पासष्ट आहे. साधारणतः लागणीची तारीख
स- नऊ चार दोन हजार तेवीस, नऊ एप्रिलमध्ये लागवड झालेली.
म्हणजे नऊ एप्रिलमध्ये ही लागण केली आहे, उशिरा लागण आहे.
हां.
आपण बघतो आहोत की थोडीशी माळाची जमीन आहे. ह्या आजूबाजूला पाणी साठलं इथं आपल्या लक्षात येईल. माळाची जमीन असून ही चुनखडीची पण जमीन आहे. पण अमृत कलश योजनेमध्ये या शेतकऱ्यांनी सहभाग घेतला होता. शेतकऱ्यांचं नाव?
विश्वासराव केशवराव कडू, माळेवाडी, डुकरेवाडी, सातारा.
इथले हे शेतकरी आता ते आज थोडेसे आजारी असल्यामुळे प्लॉटवरती येऊ शकले नाहीत.
हां.
पण अमृत कलश योजनेमधून जे काय किट दिलं होतं त्या किटचा उपयोग, ऊस संजीवनी किटचा उपयोग, शिवाय ऊस संजीवनी किटमधून ज्या काही रासायनिक खताच्या मात्रा सांगितल्या होत्या त्या योग्य पद्धतीने त्यांनी वापरल्या आणि तो आता आपला परिणाम असा दिसतो की साधारण साडेसात आठ महिन्याचा ऊस अतिशय देखणा आणि चांगला आला आहे. समोरच एक ऊस उभा आहे. परवा इथं पाऊस खूप मोठ्या प्रमाणात पडला. त्या मोठ्या प्रमाणात पडलेल्या पावसाने ऊस खूप पडलेला आहे. आठ महिन्याचा ऊस असून सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात पडला, कारण ऊसाची जाडी, ऊसाची उंची यामुळं तो उभा राहू शकला नाही. कोळसे साहेब, आता आपण बघतो आहोत की <clears throat> ऊसाची जाडी जर बघितली ती ती खरोखरच अप्रतिम आलेली आहे आणि साडेसात आठ महिन्यामध्ये त्याला पेरं साधारणतः वीस तयार झाले. जरा मोजता का हे मोठ्याने मोजा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस.
साधारणतः अठरा ते वीसच्या दरम्यान पेरं त्याला आहेत. ऊसाची जाडी आपल्याला लक्षात येते. ह्या सगळ्याचं मुख्य कारण या प्लॉटला ड्रीप इरिगेशन सिस्टीम आहे आणि सुचवलेल्या सगळ्या खतांच्या मात्रा शेतकऱ्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने दिलेत. तिसरी महत्त्वाची गोष्ट, अमृत कलश योजनेमध्ये कारखान्याकडून जे वीस टन प्लससाठी जे किट दिलं होतं त्या किटचा वापर अतिशय चांगल्या पद्धतीने या शेतकऱ्यांनी केला आहे. त्याचा रिझल्ट आपल्याला आता दिसतो. सात साडेसात आठ महिन्याचा ऊस वीस पेऱ्यांचा आहेच, पण त्याची जाडी बघता आपल्या लक्षात येईल की ऊसाचा प्लॉट अतिशय देखणा आणि सुंदर पद्धतीने आला आहे. कोळसे साहेब, आपल्याला काय वाटतं की या किटचा फायदा किती होईल? वीस टन प्लस आपण गृहीत धरलाय
वीस टनपेक्षा जादा भेटणार आहे निश्चितच. आणि हे शेतकरी सुद्धा खुश आहे किटबद्दल आणि ते बाकीच्या सुद्धा त्यांच्याजवळ पंधरा एकरवर किटचा वापर करणार आहे आणखीन. आणि ह्या किटच्या पेरे सुद्धा एकसारख्या प्रमाणात आहे, ती जाडी पण आहे एक चांगली आहे.
यावर्षी?
पेरेची साईज एकसारखी आहे सगळे फर्स्टपासून तर टॉपपर्यंत.
सारखी आहे. अजून एक लक्षात आलं असेल की पानांची ज्या रुंदी आहेत त्या किटमधल्या काही फवारण्या ज्या होत्या आणि आळवणी होती त्याच्यामुळं पानांची रुंदी कशी आहे ती आपल्या लक्षात येईल, काळोखी लक्षात येईल.
काय होतं?
ज्या किट वापरलेल्या शेतकऱ्यांचं आत्तापर्यंत अजून कारखान्याला ऊस तुटून कोणाचा फारसा गेलेला नाही,
नाही
नाही नाही नाहीच
नाहीच गेलेला,
नाही गेलं.
गेला.
कारण तो पूर्व हंगामी नंतरचा ऊस आहे. अजून आत्ता कारखान्याला
सुरू सुरू सगळे.
सुरू ऊस आहेत सगळे.
आडसाली सगळ्या चालू आहेत.
हम्म.
सर्वसामान्यपणे शेतकऱ्यांचं काय मत आलं या किटबद्दल?
आणि किटबद्दल फार चांगलं मत आहे. या आजपर्यंत मायक्रोन्युट्रिएंट इतर खर्च किटमधले ते
फवारणी.
फवारण्या, दोन आळवण्या, दोन फवारण्या, परत micronutrient, calcium nitrate, ammonium sulphate हे इतर जे डोसेस वापरलेत.
फवारणी वगैरे दो हां.
दोन फवारणे, अं, चार दोन आळवणी, इतर मायक्रोन्युट्रियंट, सूक्ष्म अन्नद्रव्य, त्याबरोबर रासायनिक खतं याची मात्रा योग्य पद्धतीने शेतकऱ्यांनी आमच्या गटातील अं, भागमुकदम असतील, मी स्वतः ओरशर म्हणून इथे काम करतो, मी शेतकऱ्याला बी गायडन्स केलं आणि आमचे शेतकी अधिकारी कोळसे सर, कोळसे साहेब आणि तसेच अं, आपले मार्गदर्शक संजूदादा माने डॉक्टर यांचंही मार्गदर्शन वेळोवेळी त्या शेतकऱ्यांना भेटलं. त्यामुळे याचं शंभर टक्के वीस टन प्लस त्या शेतकऱ्याला त्याचा फायदा शंभर टक्के होणार आहे संजीवनी किटचा.
खरं तर आपण आभार मानले पाहिजेत आदरणीय मंत्री महोदयांचे, ज्यांच्या प्रेरणेने अमृत कलश योजना ही आपण इथं पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील या सहकारी साखर कारखान्यावरती सुरू केली. त्यामुळं बऱ्याचशा शेतकऱ्यांनी यामध्ये सहभाग घेतला. त्या प्रत्येकाचं उत्पादन निश्चितपणे वीस टनापेक्षा जास्त वाढणारच आहे. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं शेतकऱ्यांना एक आनंदाची गोष्ट अशी की मंत्री महोदय साहेबांनी मला वाटतं फेब्रुवारी महिन्यातच या वर्षी येणाऱ्या ऊसाचा दर अगोदरच त्यांनी जाहीर केला आणि तो तीन हजार रुपये प्रति एकर असं जाहीर केला.
तीन हजार तीन हजार.
मी आत्ताच एका मीटिंगमध्ये बसलो त्यावेळेला चर्चा अशी सुरू होती की तीन हजार दर तरी मिळणारच आहे, कदाचित अजून ऊस कारखाना बंद होईपर्यंत त्याच्यामध्ये काही थोडीफार वाढ होण्याची देखील शक्यता आहे असं शेतकरी वर्गातून सुद्धा सांगण्यात आलं. खरोखरच ही योजना अतिशय चांगल्या पद्धतीने राबली गेली आहे. फार सुंदर असे ऊस आहेत आणि अशाच बऱ्याच ठिकाणी जाऊन व्हिजिट करायचे आहेत आणि ज्या वेळेला ऊसतोड चालू होईल त्यावेळेला खास परत एकदा सर्व शेतकऱ्यांच्या मुलाखती आपल्याला घ्यायच्या आहेत. धन्यवाद. नमस्ते.